प्रभाग क्रमांक 9 मधून भाग्यश्री चंद्रकांत धोत्रे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव शहरातील विविध सामाजिक उपक्रमात नेहमी अग्रभागी राहणारे चंद्रकांत धोत्रे यांच्या पत्नी भाग्यश्री चंद्रकांत धोत्रे यांनी आज प्रभाग क्रमांक 9 मधून अपक्ष नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तहसील कार्यालयात अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत स्थानिक नागरिक, समर्थक व सामाजिक बांधवांची मोठी उपस्थिती दिसून आली. अनेकांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि प्रभागातील विकास कामांसाठी त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. अर्ज दाखल केल्यानंतर भाग्यश्री धोत्रे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना शहरातील प्रलंबित प्रश्न, मूलभूत सुविधा आणि महिलांच्या विकासाकरिता आपले प्रयत्न सतत सुरू राहतील असे सांगितले. तसेच नागरिकांच्या विश्वासावर खरे उतरू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 9 मध्ये त्यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिक रंगतदार होण्याचे संकेत मिळत आहेत. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
आज 17 नोव्हेंबर, आज 17 नोव्हेंबर, आज उमेदवाराचे आपण अर्ज दाखल केला आहे अपक्ष म्हणून. कारण प्रभाग क्रमांक 9 मधून जे जनतेचा विश्वास आहे दाखवला, आज आपल्यावर विश्वास दाखवला ठेवला माझ्यावर की तुम्ही आज की जनतेतून तुम्ही उमेदवारी करावा, की अपक्ष म्हणून तुम्ही उमेदवारी लढवा आणि सर्व 18 पगड जाती जे असेल, जे आहे जनता, ते माझ्या पाठीमागे उभं आहे आणि त्यांनी मला सपोर्ट करताय की तुम्ही आज उमेदवार तुम्ही भरा, आम्ही तुमच्यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीमागे आहोत. आणि एक निष्ठावंत आपण आज वडिलापासून तर माझ्या पिढीपर्यंत, तिसरी पिढीपर्यंत आम्ही जे जनतेचे जे काही सेवा केली आहे, जे की त्यांच्या प्रामाणिकपणे केलं आहे, त्यांच्या जनतेचा आम्ही एकनिष्ठ आहो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उमेदवारी करा आणि अपक्ष उमेदवारी तुम्ही आम्ही दाखल केला आहे. पुढे मी आशा करतो की जनतेच्या जे पुढे नक्कीच आम्हाला कौल देईल याची मला 100% खात्री आहे. पक्षाकडून आम्ही उमेदवारी मागितली होती, पण हा नसल्या पक्षाच्या काही वरच्या श्रेष्ठामुळे निर्णय त्यांनी काही अजून काही त्यांनी घेतला नाही. तर मग आम्ही एक विचार केला की जनतेने जे विचार केला की तुम्ही उमेदवारी दाखल करा आणि त्यामुळे अनुषंगाने आम्ही दाखल उमेदवारीचा फॉर्म आम्ही आज दाखल केला आहे.